हॅलो फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी. तुम्हाला पण येतो का हो कंटाळा रोजच्या स्वयंपाकापासून? तर ही रेसिपी नक्की करूनच पहा. चला तर मग बनवू. 2 मीडियम साईजचे टमाटे, 8 ते 10 मिरच्या, 2 पोटॅटो, 1 मीडियम साईजचा कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. एका कुकरमध्ये 2 मोठे चमच तेल टाकून घेऊ. त्यामध्ये गरम मसाला, कापलेला कांदा हे सर्व चांगल्या प्रकारे परतून घेऊ. त्यामध्ये हिरवी मिरची घालून चांगली परतून घेऊ. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करू आणि हे सर्व एकजीव करू. हे सर्व चांगलं भाजून झाल्यास यात टमाटर ॲड करू आणि हे सर्व एकदा परतून घेऊ. यामध्ये पोटॅटो घालून परत एकदा एकजीव करून घेऊ. मसाला चांगला भाजल्यास त्यामध्ये कोथिंबीर घालू. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. मसाला सर्व चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये हळद टाकून परत एकदा परतून घेऊ. अर्धी मोठी वाटी तांदूळ घालून सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाल्यास त्यामध्ये 1 ते 2 गिलास पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यावर सर्व काही चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर घालून आता हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करू आणि कुकरचं झाकण लावून 2 ते 3 सिट्ट्या काढून घेऊ. चला तर मग फ्रेंड्स, तयार आहे आपली सिंपलशी खिचडी. नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.